Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सध्या साड्यांमध्ये इतके नवनवीन प्रकार आले आहेत की एखादी नवीन साडी घ्यायची म्हटल्यावर कोणती साडी घ्यावी हेच समजत नाही. सध्या फक्त मार्केटमध्येच नाही तर अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून रोजच आपल्याला साड्यांचे नवनवीन कलेक्शन पाहायला मिळत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशन ट्रेंडमध्ये असलेल्या साडीचा एक नवीन आणि आकर्षक पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा प्रकारच्या मॉस फॅब्रिकच्या ड्युअल जरी विविंग बॉर्डरच्या साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. या साडीचं काठ अतिशय सुंदर, नाजूक आणि डिझाईन वर्कचं असल्यामुळे या साड्या आणखीनच क्लासी आणि रिच वाटतात. या संपूर्ण साडीवर जरीबुट्टी असून संपूर्ण साडीवर प्रिंटेड वर्कही पाहायला मिळते. अशा नाजूक जरी काठाच्या साड्या नेसल्यानंतर खूप आकर्षक आणि प्रिटी दिसतात. या साड्या अतिशय सॉफ्ट, मऊसूद असून नेसायला अगदी कम्फर्टेबल आहेत आणि दिसायलाही रिच आणि क्लासी दिसतात. या साड्या नेसल्यानंतर काठपदर साडीचा लुक येतो. जर तुम्हाला हेवी सिल्कच्या काठपदर साड्या नेसायला आवडत नसतील तर अशा लाईट वेट फॅन्सी काठपदर साडीचा लुक देणाऱ्या साड्या तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. कॅज्युअल लुकसाठी, ऑफिस वेअरसाठी किंवा छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी तुम्ही अशा साड्या नक्कीच निवडू शकता. या साडीची किंमत 900 ते 1100च्या दरम्यान आहे. जर तुम्हाला ही सुंदर ब्युटिफुल साडी ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट व्हॉट्सॲप करा. या साडीमधील सर्वच कलर हे डिसेंट आणि सुंदर आहेत. तो कालचा व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.